भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती. त्यानिमित्त आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. मित्रांनो, वयाच्या अवघ्या 15 वर्षी शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिरात मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. तोरणा, राजगड, रायगड, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. अनेक बलाढ्य शत्रूंशी लढा देत मावळ्यांच्या साथीने त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता, स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. शेवटी मी एवढेच म्हणेन की अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, या मराठी मायभूमीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.